सत्यमेव जयते. राज्यसंस्था ही व्यक्तीच्या व्यक्तित्व विकासासाठी आवश्यक ते प्रयत्न करत असते आणि व्यक्तीला स्वतःचे व्यक्तित्व विकसित करत असताना आवश्यक ती परिस्थिती फक्त निर्माणच करून द्यायची नाही, तर त्याचे स्वातंत्र्य उपभोगत असताना जर इतर कुणी त्याच्या स्वातंत्र्यामध्ये अडथळे आणत असेल तर त्यावर नियंत्रण ठेवण्याचे काम राज्यसंस्था करते. राज्यसंस्था करते अर्थात राज्यसंस्था चालवणारे राजकारणातले लोकप्रतिनिधी करत असतात. अगदी त्याच वेळेला व्यक्ती जेव्हा सगळीकडून संकटांनी घेरलेली असते, सगळ्या बाजूंनी त्याची कोंडी झालेली असते, अशा वेळेला त्याच्यासाठी जगण्याची उमेद किंबहुना एक नवी उभारी देण्याचं काम धर्मसंस्था करते, म्हणजेच अध्यात्म करतं. संतोष देशमुख यांच्या व्यक्तित्व विकास किंवा संतोष देशमुख यांच्या जीवित राहण्याचा अधिकार, या अधिकाराचं रक्षण हे राज्यसंस्थेने करणं अपेक्षित आहे. कारण राज्यसंस्था चालवण्याची आणि सगळ्या व्यक्तींना गुण्यागोविंदानं नांदवण्याची जबाबदारी ही राज्यसंस्थेची म्हणजेच राजकारणी लोकांची आहे. मात्र संतोष देशमुख यांची हत्या होते आणि त्या हत्येनंतर असंख्य प्रश्न निर्माण होतात. हे असंख्य प्रश्न निर्माण होतानाच पहिल्यांदा नाव वाल्मिक कराडांचं चर्चेत येणं, कराडांच्या नंतर Dhananjay munde आणि आता नाव चर्चेत आलं ते Namdev Shastri यांचं. Namdev Shastri यांचं नाव चर्चेत का येत आहे? कारण Namdev Shastri हे आध्यात्मिक महंत म्हणवले जातात आणि अध्यात्माचं काम हे व्यक्तीला नीती अनिती, योग्य अयोग्य, पाप पुण्य, चांगलं वाईट याच्यातला फरक करून देणारं असं आध्यात्मिक केंद्र असतं. अशा एका आध्यात्मिक केंद्राच्या प्रमुखांनी Dhananjay munde यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याचं ठरवलं आहे. त्यातली त्यांची भूमिकासुद्धा आपल्याला काही अंशी योग्य वाटायला लागते की जेव्हा ते म्हणत आहेत की Dhananjay munde काही आरोपी नाही किंवा कोर्टाने त्याला दोषी ठरवलेलं नाही, अगदी बरोबर आहे. माध्यमे असतील किंवा पत्रकार असतील, लेखक, सामाजिक कार्यकर्ते किंवा कुणीही, याच्यातला कुणीही किंवा कायदा कुणीही असं म्हणत नाहीये की Dhananjay munde हे गुन्हेगार आहेत किंवा Dhananjay munde हे आरोपी आहेत. मग तरीसुद्धा धनंजय मुंडेंची मीडिया ट्रायल का चालू आहे किंवा Dhananjay munde का त्रासात आहेत आणि धनंजय मुंडेंच्या पाठीशी उभं राहण्याची भाषा नामदेव शास्त्रींना का करावी लागते, ज्या भाषेमुळे Namdev Shastri चर्चेत येतात, तर त्याचं एकमात्र कारण आहे असंगाशी संग, किंवा ज्याला आपण साध्या भाषेत म्हणू गव्हासोबत किडे रगडले जातात. कारण एका मेळाव्यामध्ये पंकजा मुंडे असं म्हणतात की धनंजय मुंडेंचं पानही ज्यांच्याशिवाय हलत नाही ते Walmik karad. आणि वाल्मिक कराडांचं नाव नेमकं हत्येचा मास्टर माइंड म्हणून पुढे येतं.
आणि त्याच वेळेला Dhananjay mundeही असं सांगतात की होय, Walmik karad माझ्या जवळचे आहेत, ते माझे निकटवर्तीय आहेत. Walmik karad जर माझ्या जवळचे आहेत, निकटवर्तीय आहेत असं Dhananjay munde म्हणत असतील आणि त्याच Walmik karad आणि इतर लोकांवर मकोका लागलेला असेल तर अशा सगळ्या कैद्यांना सूट मिळू शकते, प्रिव्हिलेज मिळू शकतं, त्यांना कुठेतरी या गोष्टीचा फायदा होऊ शकतो, एक राजकीय शक्ती त्यांच्यासोबत राहू शकते. ती राजकीय शक्ती राहू नये, तो राजाश्रय त्यांना मिळू नये म्हणून कराडांचे निकटवर्ती असणाऱ्या Dhananjay munde यांचा राजीनामा झाला पाहिजे, नैतिकतेच्या मुद्द्यावर झाला पाहिजे असं विरोधक म्हणतात. आणि तो नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा देण्याला ते नाही असं सांगतात, पण नैतिकता काय आहे आणि अनैतिकता काय आहे हे सांगण्याचं काम हे अध्यात्माचं आहे. आणि अध्यात्माचे गुरु असणारे महंत शास्त्री असं सांगताहेत की मला नाही वाटत की Dhananjay munde हा चुकीचा व्यक्ती आहे, मी त्याच्या पाठीशी उभा आहे. शिवाय त्याला जोडून एवढ्या वाक्यावर कदाचित गदारोळ झाला नसता, पण एक दुसरं महत्त्वाचं वाक्य त्यांनी उच्चारले आणि ते असं म्हणतात की मुळात संतोष देशमुखची हत्या का झाली त्याचं कारण शोधा, मुळात ज्या लोकांनी हे पाऊल उचललेलं आहे त्यांची मानसिकता काय होती ते समजून घ्या. थोडक्यात काय, हत्येचं ज्यांनी हत्या केलेली आहे अशा लोकांची मानसिकता तशी होती, ती मानसिकता बिघडवण्याला कारणीभूत काहीतरी ठरलं असं म्हणणं हे एका अर्थाने समर्थन करणारं आहे. आणि जे नैतिकतेला धरून नाही, जे चूक आहे आणि चूक असल्यामुळेच आध्यात्मिक क्षेत्रातल्या व्यक्तीकडून अशी चूक होणं अजिबात अपेक्षित नाही, म्हणून ही सगळी चर्चा होती. कदाचित ही चर्चा महंत शास्त्री यांच्यापर्यंत सुद्धा पोचेल आणि त्यांनी सुद्धा ही भूमिका नीट समजून घ्यावी की आपल्या बोलण्याचा विपर्यास होत नाहीये, तर आपण जे वाक्य उच्चारलेलं आहे त्या वाक्याशी कुणी सहमत असू शकत नाही. मंडळी, ही पहिली वेळ नाही आहे की अध्यात्माने राजकीय क्षेत्रामध्ये हस्तक्षेप करावा. खरं तर राजकारणाचं अध्यात्मीकरण झालं पाहिजे असं अनेकांना वाटू शकतं, मात्र अध्यात्माचे राजकारण व्हावे असं कुणालाही वाटणार नाही. पण दुर्दैवाने आपल्याकडे अध्यात्माचे राजकारण होत आहे का अशी परिस्थिती असंख्य वेळा निर्माण होते. अगदी तुम्ही 7-8 वर्षांपूर्वीचा, एक 7-8 पण नाही, 5-1 वर्षांपूर्वीचा जर काळ बघितला तर तुम्हाला अजून एक उदाहरण आठवेल. Sanjay rathod यांचं नाव प्रचंड चर्चेत आलं होतं आणि संजय राठोडांच्यावर जेव्हा Pooja चव्हाणच्या हत्येचे आणि असंख्य वेगवेगळे आरोप लागले होते त्यावेळेला संजय राठोडांचीही प्रचंड मीडिया ट्रायल चालू होती. Sanjay rathod कुणाशी बोलत नव्हते, भेटत नव्हते, परंतु 10-15 दिवसानंतर Sanjay rathod पोहरादेवीला पोचले आणि पोहरादेवीच्या महंतांनी सांगितलं की होय, पोहरादेवीगड हा संजय राठोडांच्या पाठीशी आहे. त्याचा परिणाम काय झाला ते आपल्या लक्षात आलं असेल. पोहरादेवीगड संजय राठोडांच्या पाठीशी आहे असं म्हटलं गेलं आणि ज्या संजय राठोडांचा राजीनामा भारतीय जनता पार्टीने मागितला होता तीच भारतीय जनता पार्टी नंतर संजय राठोडांना मंत्रिमंडळात सामील करून घेते. आध्यात्मिक क्षेत्राचा राजकारणातला हस्तक्षेप किती मोठा आहे आणि त्या हस्तक्षेपाचं हे फार मोठं ढळढळीत उदाहरण आहे. असं का होतं? राजकीय लोक घाबरतात का? मतसंख्येला घाबरतात का? आपल्या पक्षाचं मतदान घटेल म्हणून ही भीती वाटत असते का? नेमकं काय घडतं या सगळ्यांमध्ये? तर पुन्हा आपल्याला अजून मागे जावं लागेल. युरोपामध्ये मध्ययुगामध्ये एक थेरी, एक एक सिद्धांत अस्तित्वात आला होता, ज्याला two swords theory असं म्हटलं गेलं, दोन तलवारींचा सिद्धांत. एका म्यानात एका वेळेला एकच तलवार राहू शकते, एका म्यानात एका वेळेला दोन तलवारी राहत नाहीत. परंतु मध्ययुगामध्ये Boni face नावाचे एक एक पोप जन्माला आले होते आणि Boni face या पोपने प्रचंड त्यांची कारकीर्द वादग्रस्त ठरली होती. हे जे Boni face होते हे कॅथलिक चर्च आणि व्हॅटिकन सिटीचे प्रमुख पोप मानले जात होते. आणि या प्रमुख पोपने एक फतवा काढला आणि सांगितलं की मीच प्रमुख आहे, राजकीय आणि आध्यात्मिक क्षेत्रातले सगळे निर्णय मीच घेणार आणि माझे निर्णय तुमच्यावर बाध्य असतील. मग राजकीय व्यक्तींनी काय करायचं? जर पोपच राजकारणाचे आणि अध्यात्माचे सगळे निर्णय पोपच घेणार असतील तर मग राजकीय व्यक्ती कशासाठी? तर पोपने सांगितलं तुम्ही फक्त सामाजिक निर्णय घ्यायचे, किंबहुना तुम्ही फक्त सामाजिक क्षेत्र सांभाळायचं. अर्थातच याला प्रचंड विरोध झाला. two swords theory या नावाने, दोन तलवारीचा सिद्धांत या नावाने या सिद्धांतावर असंख्य लोकांनी पुढे अभ्यास केला, मतं मांडली. मियामोटो मुसाशी असतील, दांते असतील, अशा असंख्य लोकांनी या सिद्धांताला विरोध केला की अध्यात्माचं क्षेत्र हे वेगळं असलं पाहिजे आणि राजकारणाचं क्षेत्र हे वेगळं असलं पाहिजे. कारण आध्यात्मिक ठिकाणी लोक फक्त आणि फक्त एक एक दिलासा म्हणून उमेद मिळावी, आधार मिळावा, आत्मिक बळ मिळावं म्हणून तिथं जातात, परंतु आध्यात्मिक क्षेत्राने राजकारणामध्ये हस्तक्षेप करू नये. आता आध्यात्मिक क्षेत्रातल्या लोकांनी राजकारणात हस्तक्षेप करू नये हेच वाक्य कट टू परत आपण जेव्हा Namdev शास्त्रींकडे येतो तेव्हा ते अजून चर्चेला काय येतं, त्याचं दुसरं कारण असं आहे की साधारण 8-10 वर्षांपूर्वी जेव्हा पंकजा मुंडे यांना दसरा मेळावा Bhagwan gad आवर घ्यायचा होता त्यावेळेला Namdev शास्त्रींनी त्याला विरोध केला आणि सांगितलं की गडावर कुठलंही राजकारण होणार नाही. हे फार उल्लेखनीय आहे की Namdev Shastri यांची महंत म्हणून त्यांना जे स्थापित केलं गेलं तेच मुळात पंकजा मुंडे यांचे वडील कालकथित लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्याकडून. गोपीनाथ मुंडे यांच्या संकल्पनेतून गड उभा राहिला आणि गडावर न्यायशास्त्री म्हणून Namdev Shastri यांना स्थापित करण्यात आलं आणि नामदेव शास्त्रींकडूनच हा फतवा काढण्यात आला, किंबहुना हा निर्णय झाला की या गडावर कुणीही राजकारण करायचं नाही. पंकजा मुंडे दर्शनाला आल्या तर त्याला विरोध नाही, पण पंकजा मुंडेंना आम्ही दसरा मेळाव्याला येऊ देणार नाही, आम्ही त्यांना कुठलंही राजकारण गडावर करू देणार नाही, तेव्हापासून गडावरून कुठलीही राजकीय भाषा होणार नाही असा एक निर्णय झाला होता. आत्ता त्याच शास्त्रींनी Dhananjay munde यांच्या संबंधाने एवढे सगळे वादप्रवाद चालू असताना एक राजकीय उद्घोषणा करणं, किंबहुना राजाश्रय त्यांच्यामुळे मारेकऱ्यांना मिळत आहे असं म्हणून नैतिकतेच्या मुद्द्यावर त्यांनी राजीनामा दिला पाहिजे असं म्हणताना त्यांनी राजीनामा देण्याची गरज नाही या आशयाचं विधान करणे हे निश्चितपणे राजकीय आहे म्हणून त्याची चर्चा होतीये. अध्यात्माने अध्यात्माचे काम करावे, अध्यात्माने राजकारणात जर शिरकाव केला तर मग संसद, विधिमंडळ या वास्तूंची गरज काय? जर आध्यात्मिक गडांवरूनच जर राजकारण व्हायला लागले तर मग संसद आणि विधिमंडळं न राहता सगळीकडे मठ आणि गड यांच्याच मार्फत जिथे आपल्याला जिल्हा परिषदा, पंचायत समितीच्या इमारती दिसतात तिथे कदाचित आपल्याला गड आणि मठ दिसायला लागतील. मला वाटतं आपण जर अहस्तक्षेपाचे तत्त्व भारतीय राज्यघटनेत स्वीकारले आहे तर प्रत्येकाचे क्षेत्र वेगळे राहिले पाहिजे. ते क्षेत्र वेगळे राहणे हे व्यक्तीच्या किंबहुना समूहाच्या हिताचे आहे आणि समूहाच्या आध्यात्मिक प्रगतीसाठी निश्चितपणे आध्यात्मिक गुरूंनी काम करावे आणि व्यक्तीच्या सुरक्षा आणि जीविताच्या कल्याणासाठी राज्यसंस्थेने प्रयत्न करावेत. हीच माहिती किंबहुना याच संबंधाने ही सगळी चर्चा करणं गरजेचं होतं. तुम्हाला काय वाटतं, काय शास्त्रींची भूमिका योग्य आहे का?